Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
एअर स्ट्राईकनंतर अहिल्यानगरमध्ये जल्लोष, ऑपरेशन सिंदूर यशस्वी. अहिल्यानगरमध्ये आज दिनांक 7 मे रोजी भारताच्या लष्कराने आज पुन्हा एकदा आपल्या धाडसी कारवाईने संपूर्ण देशाचा माथा अभिमानाने उंच केला. भारतीय वायुदलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या हद्दीत घुसून थेट एअर स्ट्राईक करत 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. या यशस्वी कारवाईनंतर संपूर्ण देशभरात आनंदाची लाट उसळली असून Ahilyanagar शहरातही मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ सकल हिंदू समाजाच्या वतीने फटाके वाजवून आणि घोषणाबाजी करत देशभक्तीचा उत्सव साजरा करण्यात आला. दहशतवाद्यांनी काही आठवड्यांपूर्वी काश्मीरमधील पहलगाम येथे केलेल्या हल्ल्यात निष्पाप लोकांचा बळी गेला होता. आज ऑपरेशन सिंदूरद्वारे त्या शहीद भगिनींना न्याय मिळाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, सेना तू झुके नादाणांचे सर अशा घोषणा देत देशप्रेम व्यक्त केले. उपस्थित नागरिकांनी भारतीय जवानांच्या पराक्रमास सलाम करत मेणबत्त्या लावून श्रद्धांजली वाहिली. भारतीय लष्कराच्या या धाडसी मोहिमेची सर्वत्र स्तुती होत असून दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून ठोका हे धोरण पुन्हा एकदा यशस्वी ठरल्याचं मत स्थानिक नेत्यांनी व्यक्त केलं. लष्कराच्या या कारवाईमुळे देशातील जनतेचा आत्मविश्वास अधिक बळकट झाल्याचं चित्र दिसून आलं. प्रतिनिधी निलेश अगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.